सफाई कामगार सचिन जाधव आपली आवश्यकता आहे. सफाई कामगार सचिन जाधव.
चला नारळ पाणी पिऊया आपण. तोरण कशासाठी लावली असतील सांगा बघू.
नाही, मी काम करायला.
जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कतकर, My bhumi kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सरस स्वागत आहे. देव दिवाळीनिमित्त मी गावी आलो आहे, म्हणजे विडे भरायचे त्यासाठी. आज आई पण आमच्यावर मुंबईला होती, दिवाळीतून गेली ते. आता देव दिवाळीला आम्ही सर्व गावी आलो आहे. आणि आता आमचं घर जरा बंद होतं, त्याची सर्व साफसफाई करून सर्व जरा व्यवस्थित करायचं आहे, कारण गावचं घर एक जवळजवळ दोन महिने बंद असल्यानंतर पूर्ण वाट लागते. आणि आत्तापर्यंत पाऊस पडत होता, त्यामुळं आजूबाजूला गवत पण खूप वाढलं आहे, ते सर्व काढायचं आहे, साफसफाई करायची आहे आणि आता आम्ही ते सर्व करणार आहोत. चला तर तुतारी एक्सप्रेसची इथून लाईन सुरुवात होते. मी सकाळ संध्याकाळी सात वाजता येऊन लाईन लावले, तेव्हा माझा विसावा नंबर लागला. बारा पाचला गाडी सुटेल, दादरवरूनच गाडी सुटते. आणि फायनली दादरवरून गाडी सुटले. आम्हाला बसायला चांगलं भेटले, विंडो सीटच भेटले. आणि आम्ही आता निघालो, म्हणजे दादरवरून गाडी सुटले. बऱ्यापैकी गर्दी आहे, बऱ्यापैकी म्हणजे जास्तच गर्दी आहे. बघ लाईन बघ, भरपूर लाईन आहे इकडं पण. हा एकटाच चुकला कुठं बघ. ठाण्यावरून आमची गाडी निघाली आता, फुल पॅक गाडी आज तुतारी एक्स्प्रेस. आता रोह्याला गाडी आले. रोह्यावर म्हणजे सुटले गाडी. झोपलो होतो आणि आता परत झोपणार आहे. बसायला व्यवस्थित जागा भेटल्यामुळे आम्ही तिघं पण झोपलो होतो. आता रत्नागिरीत गाडी येऊन थांबले. चहा घेतले, थोडासा चहा पितोय. आणि पुढचं मला वाटतं इथं थोडं क्रॉसिंगला गाडी थांबले रत्नागिरीत. आणि आम्ही आता थोड्या वेळानं मग आडवलीत उतरू. रत्नागिरीत जरा गाडी क्रॉसिंगला मग एक अर्धा तास थांबले. <clears throat> आता थोड्या वेळानं आम्ही रत्न आडवलीत जाऊ.
कोणाचा आहे?
सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सुटेल.
चला.
कृपया ध्यान दीजिए, दादर से आने वाली सावंतवाड़ी.
आडवलीत उतरून आम्हाला एक रिक्षावाले दादा भेटलेत. डायरेक्ट वाडगावपर्यंत आम्ही रिक्षा करून आता डायरेक्ट वाडगावला आलो. फायनली मी घरी पोचलो आहे आता साडेनऊ वाजता. तुतारी एक्सप्रेस थोडीशी लेट झाली. घर आमचं दोन महिने बंद होतं. एवढ्या बॅग आहेत आमच्या. आजूबाजूला गवत पण जाम माजले. आता हे दाखवतो एक मिनिट. हे इकडं सर्व एवढं गवत बिवत माजले. आता हे दिवसभर हेच काम करायला लागणार आहे, साफसफाई हे ते तेच चालू होणार. दोन म्हणजे दिवाळीच्या आधी आई मुंबईला गेली होती, ते आत्ता आम्ही आलेलो आहे. त्यामुळे इकडं सर्व गवत माजले. आत्ता घरातनं अजून गेलो आहे, शेजाऱ्यांकडे आईन चावी ठेवायला दिली होती, ते आणायला गेले. किती भरपूर कचरा विचरा झाला आहे बघा. तर हे दिवसभर साफसफाई करत राहायचे. हा खाल्यात कागद बांधलेला आहे, तो पण सोडायचा आहे. हे जरा सर्व कसं ओपन ओपन होईल.
हे टाक तिथनं बाहेर.
नाही, मी काम करायला जात आहे.
ना आधी आधी व्हिडिओ.
असं तर काय काय.
भाजीला दाखव. इकडलं तुळशी
हा
इकडं तुळशी.
त्या तुळशी राहते घराजवळच्या आहेत त्या काउंटर, लांबच्या आहेत ते राहू दे, कारण पूजा बिजेला त्या बऱ्या पडतात. है की नाही? ते तुला काय हो करायचं आहे?
ते जर ह्याच्या खाली ना कोंड्या.
त्याच्यामुळे गुलाब होत नाही.
भरपूर आजूबाजूला गवत पण वाढलंय. हे बघा, अजून इकडं साफ करायचं आहे. आणि इकडचं मागचं आहे ते लोटून घेतलंय मी. इकडे काही गवत एवढं जास्त आलं नव्हतं, फोपले आणि नारले त्यामुळे तिकडे काही गवत येत नव्हतं, पातेराच पडला होता. आता इकडे अजून साफ करायचं आहे. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून चालू केलेलं आहे साफसफाई करायला. भाकरी खाल्ली थोडीशी, जास्त गवत हे झालं आहे. तिकडं आई जरा त्याच्यावर औषध मारते. आता औषध आहे आणलेलं, ते मारायचं आहे. बाहेर समोरच्या खाल्यातल्या पुढची मली आहे ना त्याला. घराच्या ह्या बाजूचा तरी पातेरा साफ करून झाला आहे. आता आम्ही जाळून टाकतोय चार ठिकाणी पातेरा.
कुठं लावायचं?
अजून घराच्या त्या बाजूचं साफ करायचं आहे. आईस बाहेर औषध मारते गवतावर. तसं नको नाही हो. अजून छोटं मोठं जे गवत आहे ते काढायचं आहे. आता ती पूर्ण साडीच घेऊन जाते आणि त्याच्यावर टाक.
जातो जातो थांबा.
हे येणार नव्हतं, कामालाच थांबणार होतं, पण आलं पण बरं झालं. सर्व काम तरी करतंय, आता मला एकट्याला करायला लागलं असतं. हा दीपा आणि आयशीला दोघं आम्ही हैराण झालेलो असतो करून करून. दीपा आलं म्हणून बरं झालं.
तिकडे माचीस लावतो.
हां तिकडे माचीसला.
हे साफ करायचं सांगितलंय ना मी.
हां हां ते काढूया. कोयती घेऊन ये जा. पाठीमागं तोरणं दिसत आहेत, म्हणजे लाईटीची जी गणपतीतून तोरणं उरलेली होती बरीचशी. हे बघा, ही सर्व तोरणं कशासाठी लावलेली असतील सांगा बघू. हां, ही माकडं येतात भरपूर, केळडी पण आमच्याकडे भरपूर आहेत. इथे केळी आहेत, चिकू आहेत, नारळ आहेत, ते खायला येतात म्हणून ते लावून ठेवले आहेत. आता ते, ते कशी घाबरतात काय ते माझ्या आईशीला माहिती. <laughs> पण तिने बंद होती ती सर्व लावून ठेवलं नाही तिकडं. पातेरा जळतोय, अजून तिकडं साफ करायचं आहे. आत्ता थोड्या दिवसांनी दत्त जयंती येईल, त्यामुळे भरपूर काम करायला लागेल म्हणून जरा लवकर आलेलो होतो आम्ही. आता लगेच जाणार आहोत परत मुंबईला. आज आहे गुरुवार, उद्या Dev Diwali, परवा एक राहणार, रविवारी परत आम्ही निघणार आहोत आणि परत दत्त जयंतीला यायचं आहे म्हणून ही एवढी साफसफाई चालली.
आता आम्ही नारळ पाडायला तयारी करतोय. दोन नारळ आहेत वरती, शेळे काय आहेत.
चालेल चालेल, म्हणजे सुटलं की झालं, हिला पडल का ते इथं.
याला डोक्यात विक्यात पडेल स्वामी येईल. तुम्ही राहतील बाजूला, माझं डोसकं फोडाल.
हिला
चला नारळ पाणी पिऊया आपण.
धर तुला हे बकर नाही दिलेलं मग द्या फोडायचं ना, द्यावं तुम्ही.
हे पाहिजे,
हा काढ आधी तो दीपा, गाला भरून टाक, नाही रोटी तरी पाहिजे. आणि चल घरात काय ते मला पंप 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 ठेवतो आणि ते इथं
मस्त आहे ना.
सुरेखा किती देऊन टाका पिशवी.
ज्या कामासाठी मी गावी आलो होतो, विडे भरण्याचं काम, आता गावकऱ्यांच्या घरात मी आलेलो आहे. म्हणजे आमच्या वाडीतले सर्वच लोक आहेत. विडे भरायला सुरुवात झाली आहेत. आमच्या इथून खालच्या एका संतोषाच्या घरात जाईल आणि तिथून मग आमच्या इथे विडे भरायला सुरुवात होतील.
आता आमच्या घरी आलेलो आहे. आमच्या वाडीतले सर्व लोक आहेत.
ठेवलं होतं सुका पूर्ण खडसडला आणि तशी तसं घातलाय ना त्याला वास या.
अंकुश दादा आणि संतोष तात्या विडे भरायला सुरुवात केलेली आहे. विडे भरून झाले की मी पूजा करेन आणि मग वाडीतल्या लोकांना विडे वाटून थोडं थोडंसंच कर.
हा?
मग मला इकडे यायला नाही भेटलं माहिती आहे म्हटले
या.
महाराज.
गाय भरते आज त्या कल्टर त्याला काय खायच्या लायकीच आहे. ख- खत तेवढं खत घालतो, बाकी फवारणी बिवारणी काही नाही. पहिले घालू शकलो नाही नाही काही नाही.
अल्टार वापरलंस काय केलंस ती फवारणी
गरज होती वर्षातलं उत्पन्न आता किती टॉनिक देऊनच हे केला ना, म्हणजे काय ते उत्पन्नासाठी करतात. आता पाच वर्षाचा करा
विचार नाही का मी काय सांगतो.
ते दहा पंधरा वर्ष काढून देतात.
हा नुसता पैसा मागतो निवडून काय त्याच्या नजरेतून जाऊन.
मग किती सांगितलं ना.
चल घरी चल.
तू घेतलंस काय?
ते एक दे एक
अरे तर नाही हे करायला लागायचं कोणतरी.
लाव, त्याला हात लाव. हम्म ते का?
आणि दोन दिवसाच्या सुट्टीनंतर आता आम्ही मुंबईला चाललो आहे. वाडगाव लांजा एस टीन लांजात जाणार आणि लांजातून Kankavli S T railway station via करते, त्या एस टीने आम्ही आडवली रेल्वे स्टेशनला जाणार आहोत.
कामगार सचिन जाधव आपली आवश्यकता आहे. सफाई कामगार सचिन जाधव.
फायनली आता आम्ही आडवलीला पोचलो आहे. देवदिवाळी वगैरे सर्व झालं आहे. आता दिवा पॅसेंजरनी आम्ही मुंबईला जातो आहे. आडवलीत आलेलो आहे. आडवलीतून आता दिवा पॅसेंजर टायमिंगला तरी दाखवते, बघू किती वेळ लागतो यायला. तर चला, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, म्हणजे तुतारी एक्सप्रेसची गर्दी, तुतारी एक्सप्रेसची लाईन, ते आडवली रेल्वे स्टेशनपासून इथं आम्ही सर्व साफसफाई केली, विडे भरलेले, नारळ पाणी प्यायलो, तो सर्व तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला, जय शिवराय सर्वांना.